केंद्र शासनाच्या रेल्वे विभागामध्ये मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डद्वारे भारतीय रेल्वेमध्ये तुम्हाला येथे जॉब प्राप्त करण्याची सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे. मित्रांनो, ग्रुप डी रेल्वेमधील विविध मित्रांनो जी पदे आहे, त्यासाठी मित्रांनो येथे जाहिरात नुकतीच येथे रेल्वे डिपार्टमेंटमार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुमची जी परीक्षा आहे ती रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्यामार्फत मित्रांनो घेतली जाते किंवा सगळं यांच्यामार्फत मित्रांनो तुम्हाला येथे मॅनेज केलं जाते. तर इथे बघा, यामध्ये तुम्हाला अनेक पदे आहे मित्रांनो. त्यामध्ये प्रामुख्याने ट्रॅकमॅन, त्याचप्रमाणे वर्कशॉपमध्ये असिस्टंट, त्याचप्रमाणे असिस्टंट TRD, त्याचप्रमाणे हेल्पर, त्याचप्रमाणे मित्रांनो पिऊन इत्यादी अनेक जे भारतीय रेल्वेमध्ये मित्रांनो पदे आहे, या पदासाठी तुम्हाला गट ड या लेवलच्या पदावर तुम्हाला इथे नियुक्ती देण्यात येणार आहे. आता यासंबंधित सर्व माहिती आपण इथे बघणार आहोत. संपूर्ण मित्रांनो भारतामध्ये येथे जवळपास 32,000 प्लस वॅकन्सी आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. आणि या पदासाठी पात्रता ही 10वी किंवा ITI मागितलेली आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. आता यासाठी मित्रांनो पेपरचे स्वरूप, त्याचप्रमाणे तुम्हाला जागा किती आहे, हे सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत आम्ही सांगणार आहोत सर्व माहिती. तर यामध्ये बघा मित्रांनो, जी अर्ज करण्याची सुरुवात आहे ही 23 तारखेपासून सुरू होत आहे. 23/1/2025पासून तुम्हाला मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येईल आणि 22/2/2025 ही लास्ट डेट आहे, हे लक्षात असू द्या. फी भरण्याची शेवटची तारीख ही 23 असणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, तुमची वयाची मर्यादा किती आहे, तर 18 ते 36 वर्ष येथे वयाची मर्यादा आहे. तुमचं बेसिक किती असणार आहे, म्हणजे पगार किती असणार आहे, तर 18,000 बेसिक, म्हणजे सर्व भत्ते मिळून तुमचा पगार हा 30,000 प्लस तुम्हाला इथे मित्रांनो पडणार आहे. आणि येथे 32,438 संपूर्ण येथे देशामध्ये विविध RRBनुसार येथे जागा आहे मित्रांनो. कोविडची स्थिती मित्रांनो लक्षात घेता येथे 3 वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे जे SC, ST आणि OBC candidate आहे, त्यामध्ये SC आणि STला प्रामुख्याने 5 वर्ष एज रिलॅक्सेशन आणि OBCला 3 वर्ष एज रिलॅक्सेशन मित्रांनो येथे देण्यात आलेलं आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. हे बघा, एज लिमिट मित्रांनो याआधी येथे 18 ते 33 होती, तर आता त्यांनी 3 वर्ष वाढवल्याने तुम्ही 36 वर्षाचे जरी असाल आणि ओपन कॅटेगरीचे असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. बाकी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना येथे बघा, जे OBC असतील त्यांना येथे प्रामुख्याने 39 वर्षापर्यंत अर्ज करता येईल आणि इतर SC STना 44 वर्षापर्यंत सुद्धा अर्ज करता येईल, असे येथे मित्रांनो दिसून येत आहे. यासाठी मित्रांनो फीज किती असणार आहे, तर 500 रुपये ही ओपन प्रवर्गासाठी असणार आहे आणि 250 ही कॅटेगरीसाठी असणार आहे, हे लक्षात असू द्या. यामध्ये येथे मित्रांनो फीमध्ये relaxation SC, ST, minority, economically backward class, female, PWBD, transgender आणि एक्स सर्व्हिसमॅन यांना देण्यात आलेले आहे. बाकी ओपन, EWS, OBC यांना 500 रुपये फी लागणार आहे, हे लक्षात असू द्या.
रिक्रुटमेंट प्रोसेस काय असणार आहे मित्रांनो, तर सर्वात अगोदर तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, CBT. त्यानंतर तुमची फिजिकल इफिशियन्सी टेस्ट, त्यानंतर तुमचं DV होणार आहे आणि शेवटी मेडिकल होणार आहे. मित्रांनो, कम्प्युटर बेस्ड टेस्ट कशी असणार आहे? कम्प्युटर बेस्ड टेस्ट ही 90 मिनिटाची असणार आहे. यामध्ये मित्रांनो टोटल 100 प्रश्न असणार आहे, म्हणजे 1.5 तास तुमच्याकडे आहे 100 प्रश्न सॉल्व्ह करायला. यामध्ये मित्रांनो जनरल सायन्स 25 प्रश्न, म्हणजे सामान्य विज्ञान, त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री इत्यादी, त्याचप्रमाणे बायोलॉजीचे प्रश्न असतील. त्यानंतर मॅथेमॅटिक्स यामध्ये 25 प्रश्न, म्हणजे हे अंकगणित यामध्ये 25 प्रश्न. त्यानंतर बुद्धिमत्ता 30 प्रश्न, त्यानंतर GK आणि करंट अफेअर 20 प्रश्न असणार आहे. अशा प्रकारे टोटल 100 प्रश्न मित्रांनो तुम्हाला 1.5 तासामध्ये येथे सॉल्व्ह करायचे आहे. There will be मित्रांनो 1/3 निगेटिव्ह, म्हणजे 3 प्रश्नाचे उत्तरे चुकल्यास एका प्रश्नाचे मार्क्स तुमचे कट केले जाईल, हे लक्षात असू द्या. इथे सगळ्या मित्रांनो टॉपिकचा सिलेबस दिलेला आहे. हे बघा, mathematics, general intelligence and reasoning, general science आणि जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअर इत्यादी इथे दिलेलं आहे. बघा, जनरल सायन्ससाठी फिजिक्स, केमिस्ट्री आणि लाईफ सायन्स हे 10वीच्या लेवलचं विचारलं जाणार आहे. 10वीचे पुस्तकं तुम्ही CBSEचे चांगल्या प्रकारे करायला हवं. त्यानंतर फिजिकल इफिशियन्सी टेस्ट मित्रांनो तुमची असणार आहे. 1:3च्या रेशोमध्ये येथे फिजिकल इफिशियन्सी टेस्टला तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. जे मेल कॅन्डिडेट आहेत त्यांना 35 किलोचं ओझं 100 मीटरपर्यंत इथे मित्रांनो खांद्यावर घेऊन 2 मिनिटामध्ये येथे चालत जायचं आहे आणि ते पूर्ण करायचं आहे. आणि त्यांना 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटरचं जे डिस्टन्स आहे ते 4 मिनिट 15 सेकंदापर्यंत इथे धावून पूर्ण करायचं आहे. जे फिमेल कॅन्डिडेट आहेत त्यांना 20 किलोग्रामचं वजन हे मित्रांनो 100 मीटरपर्यंत चालत 2 मिनिटामध्ये पूर्ण करायचं आहे एका चान्समध्ये. आणि 1000 मीटरचं येथे जे डिस्टन्स आहे ते 5 मिनिट 40 सेकंदमध्ये तुम्हाला धावायचं आहे. म्हणजे बऱ्यापैकी फिजिकल काही खूप हार्ड नाही आहे. जर तुम्ही 1 किलोमीटर चांगल्या प्रकारे प्रॉपरली मित्रांनो प्रॅक्टिस केली तर 4.25 मिनिटामध्ये मेल हे कॅन्डिडेट पूर्ण करू शकतात आणि फिमेलसाठी पण इथे 5 मिनिट 40 सेकंदात त्या पूर्ण करू शकतात. त्यानंतर तुमची मित्रांनो इथे DV होईल आणि नंतर मेडिकल टेस्ट होईल. येथे नॉर्मलायझेशनसुद्धा होणार आहे मित्रांनो, हे लक्षात असू द्या. कोणाला समजा 100पैकी इथे 60 आले तर मित्रांनो आफ्टर नॉर्मलायझेशन त्याचे 69 पण होऊ शकतात. म्हणजे इथे नशिबाचा सुद्धा इथे खेळ असणार आहे, हे लक्षात असू द्या. तर मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन अप्लाय कसे करायचे आहे हे सुद्धा इथे दिलेले आहे. ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक लवकरच मित्रांनो संबंधित RRBच्या येथे मित्रांनो वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल आणि आमच्या अधिकृत Telegram चॅनल @MHExamGuruवर सुद्धा तुमच्यासाठी मित्रांनो आम्ही ते वेबसाईट मित्रांनो उपलब्ध करून देऊ. त्यासाठी आमचे अधिकृत Telegram चॅनल @MHExamGuru जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी आम्ही लिंक दिलेली आहे. मित्रांनो पार्टिसिपेटेड ज्या संबंधित RRB आहे त्यांची येथे इथं वेबसाईट दिलेली आहे आणि फोन नंबर दिलेला आहे. तुम्हाला त्या पर्टिक्युलर RRBमध्ये येथे व्हिजिट करायचे आहे तर हे बघा त्या वेबसाईटवर येथे क्लिक करायचं. हे बघा जसं RRB Bilaspur, तर इथे त्या पर्टिक्युलर वेबसाईटवर मित्रांनो क्लिक करायचं. हे बघा RRB Bilaspur यावर केलं तर ओपनमध्ये गेले तुम्ही इथे तर तुम्हाला इथे या पर्टिक्युलर RRBच्या वेबसाईटवर जाऊन सर्व माहिती तुम्हाला तेथे मिळणार.
हे बघा, या सर्व RRBच्या इथे वेबसाईट दिलेली आहे. हे बघा, आता आपल्याला प्रामुख्याने सेंट्रल रेल्वेमध्ये अप्लाय करायचं आहे, ज्यासाठी आपल्याला महाराष्ट्रामध्ये जॉब मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वेस्टर्न रेल्वेमध्ये सुद्धा तुम्हाला इथे महाराष्ट्रामध्ये जॉब प्राप्त करण्याची इथे मित्रांनो संधी प्राप्त होऊ शकते. तर तुम्ही एकतर सेंटरमध्ये भरा किंवा वेस्टर्न रेल्वेमध्ये भरा. विविध कॅटेगरीसाठी मित्रांनो सर्टिफिकेट फॉर्मॅट दिलेला आहे. त्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही तुमचे सेंटर कास्ट सर्टिफिकेट तयार करून घ्यावेत. हे बघा, इथे विविध फॉर्मॅटमध्ये इथे आहे. तुम्ही यासाठी स्पेशल सेंटर कास्ट काढलेली बरी. हे बघा, इकॉनॉमिकली वीकर सेक्शनसाठी वगैरे सगळे सर्टिफिकेट इथे दिलेले आहे, ते तुम्ही बघून घ्या. ही ॲडव्हर्टाईज आम्ही आमच्या अधिकृत Telegram चॅनलवर तुमच्यासाठी शेअर केलेली आहे, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. हे बघा, इथे विविध पदे आणि त्यांचं मेडिकल स्टँडर्डसुद्धा दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. विविध डिपार्टमेंट पात्रतासुद्धा दिलेली आहे. बघा, assistant S&T, assistant workshop, assistant bridge, assistant carriage and wagon, assistant loco shed, assistant loco shed, त्यानंतर assistant operation electrical, assistant way इत्यादीसाठी मित्रांनो यांनी 10वी पात्रता मागितलेली आहे किंवा ITI मागितलेला आहे किंवा NAC म्हणजे नॅशनल अप्रेंटिसशिप सर्टिफिकेटसुद्धा असेल तरी चालेल. हे बघा, अजून हे पद आहे बघा, assistant and AC workshop, assistant TL and AC, assistant track machine, assistant TRD, pointsman आणि ट्रॅकमॅन ग्रेड 4 यासाठी त्यांनी 10वी मागितलेली आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजे सर्व पदांसाठी इथे 10वी किंवा ITI किंवा जे अप्रेंटिसशिप आहे ते तुमचं झालेलं असावं असे येथे यांनी मागितलेले आहे. हे बघा, विविध पदे आहे आपल्या. आता वेस्टर्न रेल्वेमध्ये किती आहे, जिथे मुंबईमध्ये तुम्हाला जॉब मिळू शकते किंवा महाराष्ट्रात जॉब मिळू शकते ते बघा. वेस्टर्न रेल्वेमध्ये एकंदरीत मित्रांनो 1892 वॅकन्सी आहे URसाठी. त्यानंतर SC कॅटेगरीसाठी 701 आहे, ST कॅटेगरीला 351 वॅकन्सी आहे, OBCसाठी 1261 आहे, EWSसाठी 467 आहे. अशा प्रकारे तब्बल 4672 वॅकन्सी इथे दिसत आहे. एक्स सर्व्हिसमॅनसाठी 936, CCAA म्हणजे ज्यांनी रेल्वेमधून अप्रेंटिसशिप केली आहे त्यासाठी 936. त्यानंतर या येथे हँडिकॅप उमेदवारांसाठी वॅकन्सी दिलेली आहे. बाकी इतर झोनमध्ये तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर तरी तुम्ही करू शकता, परंतु तुम्हाला शक्यतो महाराष्ट्रात जॉब पाहिजे असेल तर तुम्हाला इथे सेंट्रल रेल्वे किंवा वेस्टर्न रेल्वेमध्ये अप्लाय केलेलं बरं. हे बघा, आता सेंट्रल रेल्वेमध्ये बघणार आहोत. सेंट्रल रेल्वेमध्ये शक्यतो महाराष्ट्रात जॉब मिळण्याची शक्यता जास्त असते. सेंट्रल रेल्वेमध्ये एकूण ओपनसाठी 1395, SCसाठी 480, 257 येथे STसाठी, 845 OBCला, 267 येथे EWSला, अशा प्रकारे 32,044 वॅकन्सी येथे आहे. त्यापैकी 650 एक्स सर्व्हिसमॅन आणि 650 CCA कॅन्डिडेटसाठी आहे. इतर सर्व झोनच्या इथे वॅकन्सी दिलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. काही डाऊट्स असेल कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. 10वीवर ही भरती आहे मित्रांनो, येथे मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी या भरतीचा लाभ घ्या आणि येथे सगळ्यांनी अर्ज करून घ्या. Thank you so much guys for watching this video and please subscribe our channel to get more detail. Please join our Telegram channel to get all latest information about all government job.
जे लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जॉईन करण्याची आम्ही शेअर केलेली आहे. धन्यवाद.